गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस यंदा बाप्पाचे आगमन कधी होणार आहे ह्याचा शुभ मुहूर्त आपण पाहणार आहोत. लहान मोठ्यासह सगळेच बाप्पाच्या आगमनासाठी आतुर झालेले असतात. दरवर्षी गणेशोत्सव उत्सव देशात मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस तिथी पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटाचा असणार आहे. परंतु हा संपूर्ण दिवस चांगला असल्याने गणेश स्थापना कधीही करता येऊ शकते. गणेश चतुर्थी हे शनिवारी सात सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी आठ सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस पूजा पद्धत. गणेश चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक बाप्पाचे आगमन घरी केले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील देवघर स्वच्छ करायचे हवे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर घरातील ईशान्य कोपऱ्यात पाट स्थापन करून त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे कपडा ठेवून गणेशाची मूर्ती ठेवावी. विधी व विधी पद्धतीने गणेश मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर नियमितपणे श्री गणेशाची आरती करून बाप्पाला नैवेद्य दाखवा. शेवटच्या दिवशी मोठ्या.